नमस्कार. आज आपण एका खूप मूलभूत गोष्टीवर बोलणार आहोत. माणूस समाज का बनवतो आणि समाजात का राहतो?
हो, म्हणजे आपल्या आजच्या आयुष्याची मुळं खूप मागे जात आहेत, हजारो वर्ष.
बरोबर. आणि आपण यासाठी इयत्ता पाचवीचं नागरिकशास्त्राचं पुस्तक आपले समाजजीवन हा पाठ बघणार आहोत. म्हणजे त्यातून काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे की समाजाची गरज काय आहे आपल्याला? म्हणजे प्रत्येकाच्या वाढीसाठी, डेव्हलपमेंटसाठी समाज कसा लागतो?
सुरुवात कुठून करायची? माणूस आधी स्थिर नव्हता, म्हणजे भटका होता.
हो, अगदी. भटकं जीवन होतं. मग प्रश्न येतो की हे सोडून स्थिर का झाला?
काहीतरी कारण असणार. फक्त सोय की अजून काही?
सोयीपेक्षाही जास्त मला वाटतं सुरक्षितता. म्हणजे भटक्या जीवनात सतत एक भीती असायची, अस्थिरता.
अच्छा.
पण जेव्हा लोक एकत्र आले, समूहाने राहू लागले, तेव्हा त्यांना जाणवलं की अरे, एकत्र राहण्यात जास्त सेफ वाटतंय, संरक्षण मिळतंय.
हम्म हम्म म्हणजे ही जाणीव खूप महत्वाची ठरली.
हो, हीच मुख्य प्रेरणा होती समाज बनण्यामागची. फक्त शारीरिक नाही तर एक मानसिक आधार पण मिळाला ना.
बरोबर. म्हणजे सुरक्षिततेची गरज भागली. पण मग इतके लोक एकत्र आल्यावर त्यांचे व्यवहार कसे चालणार? काहीतरी शिस्त नको, नियम, नाहीतर गोंधळ होईल.
अगदी अगदी. तिथूनच गरज निर्माण झाली नियमांची, एका व्यवस्थेची. सुरुवातीला ते नियम म्हणजे असं लिखित काही नव्हतं.
म्हणजे कसं?
रूढी, परंपरा, काय चांगलं काय वाईट याचे काही विचार म्हणजे नीतिमूल्ये.
अच्छा.
नंतर मग कायदे आले. या सगळ्यामुळे काय झालं की रोजचे व्यवहार सुरळीत व्हायला लागले. समाज जास्त ऑर्गनाइज्ड झाला.
पण हे नियम फक्त बाहेरून लादले होते की माणसाच्या आतून पण काहीतरी होतं, म्हणजे त्याला समाजाची ओढ वाटण्यासारखं?
हा चांगला मुद्दा आहे. म्हणजे फक्त अन्न, वस्त्र, निवारा या बेसिक गरजांपुरता समाज नाहीये.
नाहीये.
आपल्या काही भावनिक, मानसिक गरजा पण आहेत आणि त्या समाजातच पूर्ण होतात.
हो ना. म्हणजे आनंद झाला, दुःख झालं तर कोणाशी तरी बोलायला हवं.
बरोबर. कुटुंब, मित्रमैत्रिणी यांचा सहवास हवा असतो. हा आपला स्वभावच आहे, समाजशील स्वभाव.
आणि यातूनच ते अवलंबून असणं पण येतं, म्हणजे परस्परावलंबन.
हो, नक्कीच. ते पाठ्यपुस्तकातलं पुस्तकाचं उदाहरण खूप छान आहे याबद्दल.
हो, ते खरंच चांगलं समजावतं.
विचार करा ना, एक साधं पुस्तक ते आपल्यापर्यंत कसं येतं?
हां.
म्हणजे कोणीतरी झाडं लावली असतील, त्यातून कागद बनला असेल, कोणीतरी लिहिलं असेल, भाषांतर केलं असेल, मग छपाई, बांधणी, कितीतरी रोख.
आणि त्यांची वेगवेगळी कौशल्य, त्यांचे व्यवसाय.
अगदी. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. यातूनच आपल्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य सगळ्या गरजा पूर्ण होतात. आपण नकळतपणे एकमेकांवर अवलंबून असतो.
आणि याचमुळे, म्हणजे समाजामुळेच आपल्यातल्या क्षमता बाहेर येतात, नाही का? म्हणजे आपण भाषा शिकतो, विचार करायला लागतो.
बरोबर.
समाजानेच आपल्याला भाषा दिली, बोलायला, विचार मांडायला, दुसऱ्यांचं ऐकायला. इतकंच नाही तर आपल्यात जे काही कलागुण असतील, म्हणजे गाणं, चित्रकला किंवा अगदी सायन्समध्ये काही करायचं असेल, खेळ असेल,
त्या सगळ्यांना वाव मिळतो.
हो, प्रोत्साहन मिळतं. इतरांचं कौतुक, पाठिंबा यामुळेच तर माणूस त्याच्यातल्या गुणांचा विकास करू शकतो. समाज म्हणजे एक प्रकारे आपल्या डेव्हलपमेंटसाठीची स्टेज आहे.
मग समाज म्हणजे नक्की काय? फक्त गर्दी? खूप लोक एकत्र आले म्हणजे समाज झाला का?
नाही नाही, अजिबात नाही. गर्दी म्हणजे समाज नाही. काहीतरी समान उद्दिष्ट हवीत, ती साधण्यासाठी लोक एकत्र येतात.
म्हणजे कोण कोण येतं एकत्र?
सगळेच. स्त्री पुरुष, मोठी माणसं, म्हातारी माणसं, लहान मुलं मुली, कुटुंब, वेगवेगळे गट, संस्था, संघटना.
अच्छा.
आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्यात एकमेकांशी संबंध तयार होतात, व्यवहार होतात, विचारांची देवाणघेवाण होते. तेव्हा समाज तयार होतो. एक कॉमन उद्देश आणि इंटरॅक्शन.
आणि हा समाज टिकून राहण्यासाठी, व्यवस्थित चालण्यासाठी काहीतरी कायमस्वरूपी सिस्टम लागते, व्यवस्था लागते.
बरोबर. जसं आपण अन्नाचं उदाहरण घेतलं, मग त्यासाठी शेती लागते.
पण फक्त शेती पुरेशी नाही?
नाही. मग बियाणं हवं, खतं हवीत, अवजारं हवीत, ती बनवणारे कारखाने हवेत, शेतकऱ्याला कर्ज कोण देणार, बँका हव्यात, माल विकायला बाजारपेठ हवी.
हां हां.
म्हणजे हे सगळं मिळून एक सिस्टम बनते.
हो, अशीच शिक्षणाची, आरोग्याची, प्रवासाची अनेक व्यवस्था लागतात. यामुळे समाजात एक स्टेबिलिटी येते आणि समाज टिकून राहतो.
आणि या सगळ्यामध्ये समानतेचं तत्व पण खूप महत्वाचं आहे. त्याचा उल्लेख आहे आपल्या आजच्या माहितीत.
हो, आणि ते आजच्या काळात खूप महत्वाचं आहे. जन्माने सगळे समान आहेत, हा विचार.
कायदेपुढे सगळे समान.
बरोबर. आपल्या संविधानाने तर समानतेची आणि संधीच्या समानतेची गॅरंटी दिली आहे. म्हणजे प्रत्येकाला शिकून स्वतःच्या क्षमतेनुसार पुढे जायची संधी मिळायला हवी.
तर आज आपण पाहिलं की सुरक्षितता आणि आपल्या भावनिक मानसिक गरजा भागवण्यासाठी माणूस समाजप्रिय झाला. आणि समाज आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करतो, आपल्या क्षमतांना संधी देतो आणि आपल्याला एकमेकांशी जोडतो.
आणि हे सगळं नीट चालावं म्हणून नियम लागतात आणि कायमस्वरूपी व्यवस्था लागतात.
बरोबर. या सगळ्या चर्चेतून एक विचार येतो मनात, ज्याचा उल्लेख आपल्या आजच्या माहितीत पण आहे.
कोणता?
की आजपासून समजा 50 वर्षांनी आपला समाज कसा असेल? म्हणजे आत्ताच्या गरजा, हे टेक्नॉलॉजी, हे जे सामाजिक बदल होत आहेत, ते भविष्यातल्या समाज जीवनाची रचना कशी बदलतील, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?